सीताराम हनुमान, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. मी AMRUTA BHANDARI तुमचं या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करत आहे. आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत याबद्दलची थोडीशी माहिती. चला तर मग जाणून घेऊया हरतालिका व्रत. हरतालिका व्रत सर्वात श्रेष्ठ व्रत आहे. कुमारिका मनपसंत जीवनसाथी मिळावा तर सुवासिनी नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी हरतालिका व्रत हे करतात. हे व्रत कसे करायचे याची पूजाविधी तर आहेच, पण याचे काही नियम आहेत, ते पाळणे आवश्यक आहे. व्रत करणाऱ्यांना स्त्रियांना क्रोध करू नये. स्त्रिया हाताला मेहंदी लावतात, त्यामागे क्रोधावर ताबा असला पाहिजे, हेही एक कारण आहे. हरतालिकेला जागरण करण्याची पद्धत आहे, म्हणून व्रत ठेवणाऱ्या स्त्रियांनी रात्री झोपू नये. जागरण करून भजन कीर्तन किंवा काही मनोरंजक खेळ खेळत जागरण करावे. चुकूनही घरातील वडीलधाऱ्यांना अपशब्द बोलू नये, त्यांचा अपमान करू नये. पूजेपूर्वी वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादानं सुरुवात करावी पूजेला. हरतालिका व्रत हे निर्जल केलं जातं. यात कडक उपवासात अनेक स्त्रिया पाणी देखील पित नाही. काही कारणास्तव उपाशी पोटी राहणे शक्य नसल्यास फलाहार करतात. घरात शांतता ठेवावी, क्लेश भांडण होतील अशी काही परिस्थिती निर्माण करून द्यायची नाही. हे व्रत कसे करायचे ही माहिती आपण अशी म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका असे म्हणतात. या दिवशी मुली व सुवासिनी सुवासिक तेल लावून स्नान करणे. स्नान केल्यानंतर स्वच्छ केलेल्या जागेवर एका जागी चौरंग ठेवावा. रांगोळी काढून व केळीच्या खांबांनी चारही बाजूंनी सुशोभित केलेल्या चौरंगावर वाळू आणून पार्वती आणि सखीसह शिवलिंग स्थापित करावे. उजव्या बाजूस तांदळाच्या एका ढिगाऱ्यावर सुपारी किंवा नारळ गणपती मांडावा. समोरच 5 विडे मांडून तेथे सुपारी, खारी, बदाम, नाणे, फळ ठेवा. हळदी कुंकू लावून देवासमोर विडे ठेवावे. अक्षदा हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून नंतर पूजा प्रारंभ करावी. पूजा करण्यापूर्वी दिव्यांची पूजाही करावी. सर्वप्रथम गणपतीची आणि नंतर महादेव व सखी पार्वतींची षोडशोपचारी पूजा करावी. पूजेसाठी घेतलेले साहित्य विधिपूर्वक देवाला अर्पित करावे. पूजेसाठी लागणारे साहित्य असे आहे: चौरंग, रांगोळी, तांदूळ, पाण्याचा कलश, तामण, पळी, पंचपात्र, तरसरा, आसन, निरांजन, शंख, घंटा, समई, कापूर आरती, हळद कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, चंदन, अक्षता, उदबत्ती, कापूर, तुपाच्या व तेलाच्या वाती, अत्तरफाया, विड्याचे पाने, सुपाऱ्या, बदाम, खारका, नारळ, फळे, खडीसाखर, गुळ खोबरे, पंचामृत, कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र, तसेच फणी, काजळ, गळेसरी, कांकणे, आरसा इत्यादी सौभाग्यद्रव्ये. या व्यतिरिक्त फुले, दुर्वा, तुलसीपत्रे व झाडाची पाने. पूजा केल्यावर धूपदीप नैवेद्य दाखवून पत्री वाहावी. हरतालिकेच्या पूजेत जी पत्री वाहतात त्यात असे आपले बेलपत्र, आघाडा, धूम मावती, दुर्वा, चाफा, कनेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोतर, जाई, मारवा, बकुळ, अशोकाची पाने व्हावीत. नंतर मनोभावे प्रार्थना करावी. कुमारिकेने इच्छित वर मागावा किंवा आणि आपल्या सुवासीन अखंड सौभाग्य लाभू दे म्हणून अशी प्रार्थना करावी. दिवसभर कडक उपवास करायचा. कडक म्हणजे कसा की निर्जला व्रत. शक्य नसल्यास फलाहार करावा. या दिवशी आगीवर बनलेले कोणतेही पदार्थ खाऊ नये असं आपल्या शास्त्रात लिहिलेलं आहे. नंतर रात्रभर झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोफ इत्यादी खेळ खेळत जागरण करायचं. हरतालिकेची कथा ऐकून आरती करून 12 नंतर रुईच्या पानावर दही घालून ते चाटावे म्हणतात. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करून ती लिंगे विसर्जन करावीत. अशी हरतालिका पार पडल्यावर गणेश चतुर्थीला गणेश आगमन होते. गणेश चतुर्थी दिवशी गणेशांचे आपले आगमन होते. या दिवशी जेवण करून हा उपवास सोडावा. तसेच आता आपल्या हरतालिका उपवासाचे नियम काय आहेत ते बघूया. हरतालिका हे व्रत असे आहे की जे सुवासीन आणि कुमारिका या दोन्हीही करू शकतात. शक्यतो अनेक स्त्रिया उपवास निर्जळी ठेवतात, पण यावेळी अनेकांनी आरोग्यविषयक समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे आपली प्रकृती आणि शारीरिक गरजा ओळखूनच हरतालिकेच्या उपवासाचे पालन करता येऊ शकते. तुम्ही फलाहार देखील करू शकता. 26 ऑगस्टला हरतालिका व्रत आलेलं आहे यावेळी, या वर्षी. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 27 ऑगस्टला आपण हा उपवास सोडला जाणार आहे. या उपवासाचे नियम आणि महत्वाचे काय आहे ते याबद्दल जाणून घेऊया. आता हिंदू धर्मातील हे एक धार्मिक व्रत असून हे व्रत भविष्य पुराणात हर गौरी संवाद या कथांमध्ये आले आहे. हे व्रत संपूर्ण भारतातील हिंदू धर्मीय स्त्रिया करतात, ज्याच्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या प्रकारे उल्लेख केला जातो. महाराष्ट्रात या व्रताला हरतालिका तृतीया असे म्हटले जाते, तर इतर काही भागांमध्ये याला तीज देखील म्हटले जाते. माता पार्वतीने भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी अरण्यात राहून हे व्रत केलेलं आहे. माता पार्वतीने व्रतादरम्यान जंगलातील फळं आणि कंदमुळं खाऊन हा उपवास केला होता. त्यामुळे या दिवशी पार्वतीप्रमाणे सर्व बायका हरतालिका फळ आणि कंदमुळं खाऊन आपला उपवास करतात. चला जाणून घेऊयात हरतालिका उपवासाला काय खावे आणि काय खाऊ नये याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. हरतालिकेची पूजा होत नाही तोवर काहीच खाता येत नाही. अगदी पाणी देखील पिण्यास मनाई आहे. विधिव्रत पूजा झाल्यानंतर फलाहार करण्याची परवानगी तुम्हाला. मीठ आणि तिखट घातलेले पदार्थ खाणे टाळावे. हा उपवास करताना फक्त फळ आणि गोड पदार्थाचे सेवन केले जाते आणि हे गोड पदार्थ केवळ उपवासाचेच असले पाहिजेत. या दिवशी उपवासाच्या गोड पदार्थाचे सेवन केले जाते. त्यामध्ये रताळाचे काप, राजगिरा, तसेच साबुदाण्याची खीर, दुधापासून बनलेले गोड पदार्थ किंवा दही सेवन तुम्ही करू शकता. या व्रताच्या दिवशी तुम्ही पपई, सफरचंद, डाळिंब, पेरू किंवा केळी इत्यादींचे सेवन करू शकता. नारळ पाणी, लिंबू पाणी, हंगामी रस, डाळिंबाचा रस आणि उपवासात प्यायला जाणाऱ्या इतर द्रव्याचे सेवन करू शकता. बदाम, अक्रोड, पिस्ता, काजू आणि मनुका यासारखे काही ड्रायफ्रूटचे सेवन देखील करू शकता. हरतालिकेचा उपवास दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थीला गणपतीला नैवेद्य चढवल्यानंतर सोडला जातो. उपवास नेहमी आरोग्यदायी पदार्थाचे सेवन करूनच सोडावा. तळलेले किंवा तेलकट पदार्थ खाल्ल्याने आरोग्याला हानी पोहोचते. त्यामुळे डोकेदुखी, मळमळ यासारखी समस्या उद्भवतात. त्यामुळे शुद्ध सात्विक जेवण करून उपवास सोडणे केव्हाही सोयीस्कर असते. हरतालिकेचा उपवास करताना या गोष्टी अजिबात करू नका, त्या तुम्ही लक्षात ठेवा काय करायच्या नाहीत वगैरे. उपवासाच्या दिवशी रागावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. जास्तीत जास्त शांत राहण्याचा प्रयत्न करा. आपल्या बोलण्यामुळे कोणाचेही मन दुखवणार नाही याची काळजी घ्या. घरात आणि बाहेर सगळ्यांची प्रेमाने बोला. घरातील ज्येष्ठांची सेवा करा आणि आनंदी राहा. असे केल्याने उपवास यशस्वी होतो. उपवासाचे फळ कोणालाही दुखावल्याने मिळत नाही. आता आपण हरतालिकेची कथा ऐकूया. एके दिवशी शंकर पार्वती कैलासा पर्वतावर बसले होते. पार्वतींनी शंकरांना विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका व्रत हे सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो, ते तू मन लावून ऐक. तेच तू पुनर्जन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याने तू मला प्राप्त झालीस. ते एक. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठे तप केलेस. 64 वर्षे जर झाडाची पिकलेली पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझं श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा व येण्याचा कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझकडे मागणी करण्यास पाठवले आहे, म्हणून इथे मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यांनी ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून निघून विष्णूकडे आले. त्यांनी हे हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर त्यांचे वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही, तू रागवलीस. असं पाहून तुझ्या सखीने रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू तिला सांगितलंस. तेव्हा तू तुझ्या सखीला म्हणालीस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. ह्याला काय उपाय करावा?
मग तुझ्या सखीनं एक घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझी लिंग पार्वतीसह स्थापलीस, त्यांची पूजा केलीस. तो दिवस भद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं, याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर मी गोष्ट मान्य केली व गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीस त्याचे पारण केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यांना तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत त्यांना सांगितलीस. पुढं त्यांना तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. या हरतालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवांचं लिंगण स्थापन करावं. षोडोपचारे त्यांची पूजा करावी, मनोभावे त्यांची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावे. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्तता होते, साती जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. ह्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्यांच्या जन्मवंद्या व विधवा होतात असे सांगितले जाते. दरिद्र येतं व पुत्रशोक होतो. काय कहाणी केल्यावर सुवासिनींनी यथाशक्ती वाण द्यावं. दुसरे दिवस उत्तरपूजा करावी आणि व्रताचे विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी. पांचा उत्तरी देवा ब्राह्मणाचे द्वारी, गायीचे गोटी पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. अशी ही हरतालिकेची व्रतकथा आहे. तर मंडळी, हरतालिका पूजनाच्या या पावन व्रताने तुमच्या आयुष्यात शांती, प्रेम आणि अखंड सौभाग्य लाभो हीच शंकर पार्वतीच्या चरणी प्रार्थना. म्हणूनच आजही स्त्रिया हरतालिका व्रत करताना पार्वती मातेप्रमाणे उपवास करतात, रात्रभर जागरण करतात आणि शंकर पार्वतींचं पूजन करतात. त्यातून त्यांना अखंड सौभाग्य आणि घरातील सुखशांती. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या, आपल्या घरातल्यांची काळजी घ्या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कष्टहर दुःखहर दारिद्र्यहर हर हर महादेव.